उद्या आरक्षण बचाव यात्रा आहे, तिचं जाहीर सभेत रूपांतर उद्या होणार आहे आणि त्याच्यानंतर दुसरा कार्यक्रम सुरुवात होईल अशी असणारी परिस्थिती. जनजागृतीचा आपण कार्यक्रम केला आणि त्या जनजागृती बरोबरच जो प्रचार केला जात होता किंवा इतिहासाला भीती व्यक्त केल्या जात होती, छगन भुजबळ यांनी असं भीती व्यक्त केली, घाबरलेला आहे, भेदरलेला आहे आणि सत्याहत्तर साली नामांतराची जशी परिस्थिती होती तीच परिस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलं. काही दिवसानंतर शरद पवार असं बोलले की महाराष्ट्राचा असणारा मणिपूर होतोय की काय?